नमस्कार, आपण सांगितलं होतं की जे आज राज्याच्या विविध भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे आणि आज जर बघितलं तर राज्याच्या विविध भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळत आहे. एकंदरीत कोकण किनारपट्टी पावसाने धुवून निघणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगितलं होतं की रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे या भागात तुफानी पाऊस पडणार. सांगलीमध्ये सुद्धा या ठिकाणी जे आहे तुफानी पाऊस पडणार, याची सर्वांनी नोंद घ्यावी. यानंतर जर बघितलं तर मी तुम्हाला म्हटलं होतं की संपूर्ण विदर्भामध्ये सुद्धा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सुद्धा चांगला पाऊस असेल असं सांगितलं गेलेलं होतं. आता जर बघितलं तर जे अहमदनगरमध्ये, त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागात हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. जोरदार पाऊस नसणार आहे, मात्र हलका ते मध्यम पाऊस मराठवाड्यामध्ये नक्कीच असेल. मात्र जोरदार तुफानी पाऊस जो आहे हा कोकणामध्ये, त्याचप्रमाणे जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील एक दोन जिल्ह्यामध्ये तुफानी पाऊस आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे आता आपल्याला अतिउंचीवरील ढग पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे जे आहे हलकं वारासुद्धा पाहायला मिळत आहे. वाऱ्याचा ताशी स्पीड 10 किलोमीटर ते 12 किलोमीटर प्रति तास या वेगाने वारे अरबी समुद्राकडून जे आहे किनारपट्टीकडे वाहताना दिसत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे राज्यामध्ये अचानक हा जो आहे वातावरणात बदल पाहायला मिळत आहे. काही भागामध्ये जर बघितलं तर जे आहे अजूनसुद्धा म्हणावा तसा पाऊस झालेला नाही. लवकरात लवकर त्या भागातसुद्धा पाऊस पडावा.